योगेश बोला बोला. बोलतोय बोलतोय. हो, फोन आला होता, फोन बोललो आणि लाईव्ह चालू केला. हो, मग अशी फोन आला होता मला आणि आता फोन अटेंड केला आणि लाईव्ह अटेंड करतोय आता. जय बाळू मामा, जय बाळू मामा. काका कशी आहे तब्येत? एकदम ओके, एकदम ओके. धन्यवाद. हो, माझ्या घराजवळ भरपूर हॉटेल्स आहेत, एकदम posh posh. The Travellers cafe cafe. It's yummy, it's healthy, stay healthy, eat healthy, stay healthy. हो योगेश दादा, eat healthy, stay healthy. हो, it's yummy, eat healthy, stay healthy, it's yummy. हो, the travellers cafe खूप छान अरेंजमेंट आहे. उद्या इथं भरपूर कॉलेजच्या मुलं मुली थर्टी फर्स्टच्या पार्टीला येतील. जय बाळूमामा, जय बाळूमामा, जय बाळूमामा. काका पाण्यात काय मिक्स आहे? नाही नाही, काय नाही बाबा, नो नो, तसलं नाही आपल्याला. पाणी आहे, पाणी, <laughs> साधं पाणी आहे. हो, मी मी इकडे हॉटेलमध्ये आलो होतो, ब्लॉग काढत होतो, सारखं बोलतो, एक तास झालं बोलतो, ताण लागली. मग त्यांनी मी काय मागितलं नाही पाणी, त्यांनी पाणी आणून दिलं मला, मी पाणी पिलो. आत्ता पण आपण त्या कोल्हापुरी कट्टा हॉटेलमध्ये गेलो, तिथे बसून पाणी पिलो. हो, बोलताना ताण लागते ना. आता बरोबर तर आपण बॉटल घेणार नाही. चला आपण परत आता निघूया पुढचं, पुढे बघूया. एक दहा मिनिटंच आपण लाईव्ह घेऊ, कारण की आपली बॅटरी दहा टक्के राहिलेली आहे. पाचच मिनटं लाईव्ह घेऊया. चला परत एकदा सगळ्यांचे धन्यवाद. धन्यवाद अंकल, दादाजी नमस्ते, धन्यवाद. Thank you, thank you.
Yes yes, आइए सर कभी खाने के लिए. हाँ, yes yes,
हाँ, आएंगे आएंगे फॅमिली के साथ. बघा आपल्याला आमंत्रण केलंय त्यांनी, खाने के लिए आइए. योगेश दादा बघा आपल्याला आमंत्रण केलंय त्यांनी, यायचं का? या या.
चल, thank you, thank you so much sir.
oh thank you, thank you sir. आप कर्नाटक है क्या?
नहीं, मैं पटना से हूँ.
पटना से आप? बघा हे दादा पटना से आहेत. हो,
पंद्रह बीस साल से रेस्टोरेंट चला रहा हूँ.
पंधरा ते वीस वर्षापासून रेस्टॉरंट चालत. मैं इधर बाजू में रहतो, भारतीय वीर सोसाइटी है ना.
मेरा बाजू का जो है वो पूरा हेल्दी डाइट है.
हाँ, वो करेंगे ना, अपना छोड़ो व्लॉग निकालेंगे. मैं तो बाजू में रहता हूँ. बघा त्यांनी आपल्याला आमंत्रण केलंय जेवायला. हो, आता आता इकडे काकांकडे आणि मित्र आपण असं आमंत्रण म्हणजे काय हे नाही, फ्री नाही, आपण पैसे देणार आहोत, प्रेमाचे आमंत्रण आहे. राहुल सोनार आलाय. हो का दादा, तुम्ही घेत नाही का? राहुल दादा असले विषय नाही चालत आपल्या लाईव्हवर. आपल्या लाईव्हवर सगळे लेडीज असतात.
राहुल सोनार दादा, हो, आपले माझ्या घराच्या शेजारी भरपूर खाऊ गल्ली आहे, सगळे हॉटेल्स आहेत. आता आपण कोल्हापुरी कट्टा दाखवलेला आहे. आता अजून एक हॉटेल आहे, चला आता त्या दुसऱ्या हॉटेलमध्ये जाऊया. बघा कसं डेकोरेशन केलं आहे नवीन वर्षाचं. हो, यंग होतो तेव्हा घेत होतो, आता वय नाही ना, आता नाही बाबा, आता औषध घेतो. हो, गोळ्या औषधं चालू झालेत आपली. हो, बघा आता नॉनव्हेज, नॉनव्हेज कोणाला खायचं नॉनव्हेज या. योगेश दादा, खायचं का? तंगडी खायची का? हो, खूप मस्त, खूप मस्त. हो राहुल दादा, जेव्हा यंग होतो तेव्हा आम्ही मुंबईला होतो, एकदा गोव्याला गेलतो. तर गोव्याला आम्ही सगळे मित्र मित्र तेव्हा यंग होतो, तेव्हा ते गोव्याला काहीतरी मिळते ना, फनी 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 का काय काय काहीतरी आहे बघा ड्रिंक, ते फनी घेतो आहे क्या नाही आहे. हो, अजून एक हॉटेल आहे बघा आपलं, अंगण प्युअर व्हेज. हो, हे पण आपल्या दादांचंच आहे, मस्त गेम. तुम्हाला पान दाखवतो, पान. चला, पान खायचं कोणाला पान? हो, जेवल्यानंतर पान खायचं. योगेश दादा या पा पान खायला. तो क- कहाँ गए अपने काउंटर वाले दादा, किधर गए? चलो, आता बाद में मैं. हो, या या राहुल दादा या, काकांकडे सगळे यायला आहेत. बघा, हे सगळे पान प्रकार आहेत, पान पान, चॉकलेट पान, मसाला पान.